मी सुद्धा एक मध्यमवर्गीय घरातील आहे, त्यामुळे मी ना या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करते. तुम्ही सुद्धा मिडल क्लास फॅमिलीमधून असाल ना, ह्या खूप बेसिक टिप्स आहेत, पण तुम्ही जर या पद्धतीने फॉलो केलं तर एक महिन्याचा जो काही तुमचा किराणा आहे किंवा खर्च होतोय तो कुठेतरी तुम्हाला 20 ते 30% कमी झालेला दिसेल. आता बघा ना, सकाळ असो संध्याकाळ असो, घरातील साफसफाई, कामे, झाडून पोछा हे करावंच लागतं. पण एक गोष्ट कधी ऑब्झर्व केली आहे का? तुम्ही केली असणार. आपण जे करतो ते आपसुकच मुलं व्यवस्थितरित्या आपल्याला फॉलो करतात. मी तिला न सांगता सुद्धा, किंवा ती एवढी छोटी आहे तरी ती गेली आणि मला इतका छान पद्धतीने हेल्प करायला लागली. मला हा इन्सिडेंट कॅप्चर करावा वाटला आणि म्हटलं आपल्या गोड अशा फॅमिली सोबत सुद्धा शेअर करूयात. तर आजच्या या मध्यमवर्गीय फॅमिलीसाठीच्या बेसिक टिप्स नक्की फॉलो करा. टिप नंबर पहिली, तुम्ही जर डिशवॉश लिक्विड वापरत असणार तर कधीही बॉटलमध्ये अर्ध डिशवॉश लिक्विड भरावं आणि त्यानंतर त्यामध्ये अर्ध पाणी भरावं. असं का? जेव्हा आपण भांडे घासायला घेतो तर खूप सारं डिशवॉश लिक्विड हे आपण असंच वाया घालतो आणि हे डिशवॉश लिक्विड फार थिक असतं, त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही डायल्यूट करून वापरलं तर हे 15 ते 20 दिवस आरामात जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, जे महिन्याभराचा आपण किराणा भरतो त्यामध्ये हे सुद्धा असतं, कुठेतरी यामुळे ना बचत सुद्धा होते. बेसिक टिप आहे, फॉलो करून बघा. अशा पद्धतीने शेक करायचं, तुम्हाला लिक्विडची कन्सिस्टन्सी थोडीशी चेंज झालेली दिसेल आणि नंतर तुम्ही यूज करू शकता. भांडे जसे विदाऊट डायल्यूट केलेलं होतं तसं निघतात तसेच यामध्ये निघतात. बेसिक आहे पण खूप सोपी टिप आहे आणि सगळ्यात महत्वाचं पैसे वाचवणारी आहे. दुसरी पैसे वाचवणारी टिप म्हणजे आपले जे लिक्विड डिटर्जंट असतात, कम्फर्ट असतात, तर काय करायचं, जेव्हा हे संपतात ना, अशा पद्धतीने मोठे पाउचेस आपण आणतो आणि ते रिफिल करत असतो छोट्या छोट्या कंटेनरमध्ये, तर काय करायचं, या राहिलं ना की त्यामध्ये ना पाणी भरायचं, अर्ध पाणी भरायचं, शेक करायचं. आता याचा वापर तुम्ही कपडे धुण्यासाठी सुद्धा करू शकता. पण आता इथे हे कम्फर्ट आहे बघा, आणि कम्फर्ट म्हटलं तर स्मेल खूप छान येतो. आपल्या कपड्यांमध्ये कम्फर्ट टाकलं तर पावसाळ्यामध्ये जर खूप स्मेल येत असेल, खूप असा वास येत असेल तर नक्कीच आपण कपड्यासाठी ते टाकतो. तर मी काय करते बघा, कम्फर्ट लिक्विड डिटर्जंटमध्ये खूप छान स्मेल असतो, तर मी काय करते, गरम पाणी घेते आणि त्यामध्ये हे टाकते. घरभर असा मस्त असा कम्फर्टचा स्मेल सुद्धा दरवळतो आणि मला त्या दिवशी फ्लोअर क्लीनर वापरायची गरज सुद्धा पडत नाही. खूप बेसिक आहे, पण ह्या ज्या टिप्स आहेत ना ह्या खरंच फॉलो करत जा. चला टीप नंबर तिसरी बघूयात. कधी आपल्या घरी पार्सल आलं की आपल्याला उत्सुकता असते की यामध्ये काय असेल. खरं तर आपल्याला माहिती असतं की यामध्ये काय आहे, पण कसं असतं ना की आपण हे पार्सल काढतो, त्यामध्ये जे आलं ते घेतो आणि बाकीचं फेकून देतो. पण बऱ्याचदा यावरती ना आपली पर्सनल इन्फॉर्मेशन असते आणि कुठेतरी ती बिलकुल चांगलं नसतं, कारण हे असं होऊन मग पुढे हॅकिंग वगैरे ह्या गोष्टी होत असतात. तर कधीही जर बॉक्स वगैरे असेल तर त्यावरती अशा पद्धतीने जो स्प्रे तुम्ही वापरता तो करायचा. पण आता तुम्ही बघू शकता हे प्लास्टिक आहे आणि जिथे ते लावलेलं आहे आपला ऍड्रेस वगैरे सगळी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यावरती सुद्धा प्लास्टिक आहे, त्यामुळे आपण स्प्रे जरी केला तरी ते प्लास्टिक व्यवस्थित निघणार नाही. मग हा जो काही स्प्रे आहे हा बॉक्स याच्यावरती जर असेल तर तिथे स्प्रे करायचा, पण जर असं प्लास्टिक असेल तर मग अशा वेळेस काय करायचं, वरून खालून जर त्याला प्लास्टिक कनेक्टेड असेल तर आपण किती स्प्रे मारला तरी त्यापर्यंत जे काही लिक्विड आहे ते पोहोचतच नाहीये. तर मग अशा वेळेस आपलं नाव असतं, ऍड्रेस असतो आणि फोन नंबर दिलेला असतो.
तर तेवढी जी काही चकती आहे ना ती कापून घ्यायची आहे आणि मग ती जाळून टाकू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कधीही तुमच्या घरी पार्सल आलं तरी बेसिक टिप पण आपल्या पर्सनल इन्फॉर्मेशनसाठी आणि पर्सनल सेफ्टीसाठी खूप खूप गरजेची आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कधीही तुमच्या पार्सलच्या वरच्या गोष्टी डिस्कार्ड करत असताना आपला ऍड्रेस असा कापून घ्या आणि जर बॉक्सेस वगैरे असेल तर त्यावरती सरळ परफ्यूम स्प्रे करा. खूप छान पद्धतीने त्याच्यावरचा जो ऍड्रेस आहे तो पूर्ण निघून जातो. बेसिक टिप आहे पण खूप सोपी टिप आहे, त्यामुळे नक्की फॉलो करा. चला मंडळी, पुढची टिप बघूयात. तुम्ही मी काय सर्वांना रोज अक्षरशः घासून घासून आणि त्यावरती पाणी टाकून गॅस शेगडी साफ करायला फार आवडते, कारण ती अशी दिसते की जसं काय नवीच आणली की काय. पण जर तुम्ही रोज रोज गॅस शेगडी साफ करत असणार तर थांबा. रोज रोज जर तुम्ही गॅस शेगडी साफ केली तर काय होतं माहितीये का तुम्हाला? हे जे बर्नर असतात ना त्यामधून हळुवारपणे ना केशरी आणि पिवळसर अशी फ्लेम बाहेर निघायला लागते. मग भलेही तुम्ही बर्नर धुवा की काहीही करा, नेहमी नेहमी जर बर्नर धुतले तर अशा पद्धतीने बर्नर सुद्धा खराब व्हायला लागतात आणि मेनली म्हणजे आपली गॅस शेगडी सुद्धा खराब व्हायला लागते. त्यामुळे नेहमी नेहमी बर्नर सुद्धा साफ करायला नाही पाहिजे. जर बर्नरचे होल बंद झाले असेल तर टूथपिक घेऊन ती क्लीन करू शकता. त्यानंतर बघा, जर तुम्ही रोज यावरती पाणी टाकलं तर मग काय होतं, हे जी गॅस शेगडी असते तिच्या खाली बघा या ठिकाणी नोझल असते, एक छोटंसं छिद्र असेल, तुम्ही बघू शकता तुमच्या गॅस शेगडीवरती. त्या छिद्रामध्ये जर पाणी गेलं ना तर ते नीट करण्यासाठी फक्त एका बर्नरला 500 रुपये लागतात. तर तुम्ही विचार करू शकता, 3 बर्नरची शेगडी आहे आणि तिन्ही खराब झाले तर आपले आरामात 1500 रुपये जातात. आणि एकदा का गॅस शेगडी आपली खूप खराब व्हायला लागली आणि एकदा का तिला नाट लागली ना तर ती सतत खराब होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला जेवढी गॅस शेगडी घासायची तेवढी घासा, पण ओल्या फडक्याने पुसा, पण रोज त्यावरती पाणी टाकू नका. हवं तर जे काही 3 महिने असतात त्यामधून एकदा तुम्ही त्यावरती पाणी टाकू शकता किंवा कधी खूपच घाण झाली असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता, पण रोज रोज त्यावरती पाणी टाकायचं नाही याची काळजी घ्यायची. खूप चिकट झाली असेल तर गरम पाणी घ्या आणि गरम पाण्याने पुसा. ही जी टीप आहे ही खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्या घरामध्ये हे जी गॅस शेगडी असते ही सगळ्यात जास्त वापरली जाते. चला मंडळी, पुढची टीप बघूयात. आता आपण ना सगळ्यांचं सगळं काही करतो पण स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे की नाही. मग चला, हा जो काही हॅक तुमच्यासोबत शेअर करते हा फक्त आणि फक्त आपल्या स्वतःसाठी. बटाटा घ्यायचा आणि बटाटा ना 2 भाग करायचे, एक भाग बाजूला ठेवलाय आणि अर्ध्या भागावरती अशा पद्धतीने फोर्कच्या साहाय्याने आपल्याला ना त्याला छिद्र पाडून घ्यायचे आहे, म्हणजे यामधला जो काही बटाट्याचा रस आहे तो चांगल्या पद्धतीने निघेल. त्यानंतर आपल्याला ना आपल्या चेहऱ्यावरती हा जो काही बटाटा आहे तो घासायचा आहे. आता मेनली जर तुमच्या चेहऱ्यावरती टॅनिंग पिगमेंटेशन झालं असेल ना तर याने जबरदस्त पद्धतीने निघतं. पण जर तुमच्या चेहऱ्यावरती वांग झाले असेल आणि काहीही तुम्ही वापरलं तरी निघत नसेल तर रोज बटाट्याची चकती घ्यायची आणि जिथे जिथे वांग आहे तिथे घासायचं, जिथे जिथे पिगमेंटेशन टॅनिंग आहे तिथे तुम्हाला रोज बटाटा घासायचा आहे. ना कोणती क्रीम वापरायची गरज ना काही. जे काही बटाटा असतो त्यामध्ये ना ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे आपला जो चेहऱ्याचा पोत आहे तो सुधारण्यास फार मदत होते. त्यामुळे रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ जमत असेल तर रोज 2 ते 5 मिनिटं आपल्याला बटाट्याने अशा पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायचा आहे. चला आता दुसरी ट्रिक बघूयात. ती म्हणजे की जो बटाटा आपण अर्धा बाजूला ठेवला होता तो बटाटा ना आपल्याला साली सगट व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि मग आपल्याला किसून घ्यायचा आहे. जर बटाट्याच्या सालीवरती माती असेल तर तुम्ही साल इथे काढून घेतली तरीही चालेल. आता हा जो काही हॅक आहे हा त्यांच्यासाठी आहे की ज्यांना वांग प्रचंड जास्त प्रमाणात आहे आणि पिगमेंटेशनमुळे काही स्पेसिफिक चेहऱ्यावरचे एरिया फार असे काळे झालेले आहेत, जसे की आपल्या ओठांच्या अवतीभोवती असेल तर गालावरती असेल किंवा डोळ्यांच्या बाजूला असेल, तिथे तुम्ही हे जे काही रेमेडी आहे ती नक्की ट्राय करू शकता. तर बटाटा असा अर्धा किसून घेतला, एक टाइम म्हणजे जेव्हा आपण हे बनवतोय त्याच टाइमला यूज करायचंय आपल्याला, हे बनवून फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाहीये, त्यामुळे तुम्हाला एक टाइम जेवढं लागतं तेवढंच बनवा, उगाच कशाला ना वाया घालवायचं. तर आपल्याला अर्धा बटाट्याचा किस करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आता त्याचा रस काढून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही गाळणीने हा रस गाळून घेऊ शकता. आणि हा ना थोडासा 20 ते 30 सेकंद बाजूला ठेवायचा, खाली स्टार्च जमा होतात, फक्त स्टार्च घेतलं तरीही चालणार आहे, पण मी सगळंच घेते, स्टार्च घेतला तर उत्तम रिझल्ट मिळेल. अलोवेरा जेल आपल्याला इकडे घ्यायचा आहे अर्धा चमचा, व्यवस्थितरित्या मिक्स करायचा आहे. अलोवेरा जेल जे आहे आपल्या चेहऱ्याला मॉइश्चराईज ठेवण्यास खूप मदत करतं. व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल टाकायची, जर ज्यांना कोणाला व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल सूट होत नाही त्यांनी इकडे स्किप केलं तरी चालेल. सूट होते का नाही हे करण्यासाठी पहिले एका कॅप्सूल पासूनच सुरुवात करायची आहे. 1 चमचा आपल्याला मध टाकायचा आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे जे आहे आपण अलोवेरा टाकल्यामुळे यामध्ये ना थोडंसं मिक्स करायला प्रॉब्लेम येतं, पण 2 मिनिटं जेव्हा आपण सतत फेटत राहतो मिक्स होऊन जातं. थोडीशी कस्तुरी हळद टाकायची, नॉर्मल मसाल्यादाण्यातली हळद टाकायची नाहीये, कस्तुरी हळद टाकायची आहे. कस्तुरी हळद ही स्किनसाठी असते, जी नॉर्मल हळद असते ती स्पेशली ना ती पिवळसरपणा आपल्या चेहऱ्यावरती सोडते, त्यामुळे कस्तुरी हळद घ्यायची आहे तुम्हाला. व्यवस्थित इथे अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे बघा, आणि तुम्हाला हे एक सोल्युशन तयार भेटेल. आता जर तुम्ही फक्त स्टार्च घेतलं खालचं तर हे सोल्युशन कमी बनेल आणि हे जे सोल्युशन आहे हे आपल्याला कापसाच्या बोळ्याच्या साहाय्याने आपल्या चेहऱ्यावरती लावायचंय. आता मध्येच हा व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण हे लावण्याचं सुद्धा स्टेप वेगळी आहे. तर कापसाच्या बोळ्यातील जे एक्स्ट्रा आहे पाणी ते सगळं काढून टाकायचं आणि आपल्या चेहऱ्याला ही लेअर लावायची. आता जिथे जिथे वांग आहे तिथे काय करायचंय, सगळ्यात प्रथम जी पहिली लेअर आपण लावणार आहे ती आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती लावायची आणि काय करायचं, ही थोडीशी ड्राय होऊ द्यायची, म्हणजे सेटल डाऊन होऊ द्यायची आपल्या स्किनवरती. त्यानंतर जिथे जिथे वांग आहे पुन्हा घ्यायचं आणि जिथे वांग आहे तिथे घासायचं. अशा 3 लेअर लावायच्या, 10 मिनिटं ठेवायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवायचं. फेस वॉश वापरायची काहीही गरज नाहीये, स्वच्छ पाण्याने धुवायचं. आणि हे तुम्ही हप्त्यामधनं 3 वेळेस करू शकता. जर तुम्हाला वांग खूप जास्त प्रमाणात आहे तर 4 वेळेस सुद्धा करू शकता. पिगमेंटेशन तुमचं तुम्ही बघणार हळूवारपणे जाईल, कसला साईड इफेक्ट होणार नाही का तुम्हाला पिंपल्स येईल असं काहीच आपण यामध्ये टाकलेलं नाहीये. आणि तुमच्या चेहऱ्याचा पोत सुधारण्यास सुद्धा फार मदत होईल. यानंतर अलोवेरा जेल किंवा गुलाबजल लावू शकता. I hope मंडळी तुम्हाला सगळ्या टिप्स आवडल्या असेल. या सगळ्या टिप्स आवडल्या असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि फॉलो नक्की करा. चला बाय.